नमस्कार मित्रांनो, तर बघा आज आम्ही आखाड तळत आहोत. मी पुऱ्या तळतीये, Mayuri Madhavi पुऱ्या लाटत आहे. आणि हे बघा इथं हे गोड पुऱ्याचं पीठ आहे, हे पालकाचं पीठ आहे तिखट पुऱ्याचं, आणि ते फिक्या पुऱ्याचं पीठ आहे. तिकडं समर्थ आणि जान्हवी जेवत आहे. जान्हवी.
या जेवायला. खूप छान झाले पुऱ्या, तुम्ही पण या खायला.
मी मयुरी, मी पुऱ्या लाटत आहे आणि दीदी पुऱ्या तळत आहे. मी माधवी, मी पुऱ्या लाटत आहे आणि आमची दीदी पुऱ्या तळत आहे. ही आमची छोटी दीदी जान्हवी.
ही आमची खिडकी आहे पापडाची. चुलीवरच्या पुऱ्या खूप छान लागतात. तुम्ही खाल्लेल्या आहे का कधी? कमेंट मध्ये नक्की सांगा.
ते पडला का तरी?
करा लवकर करा पुऱ्या, भूक लागली मला. आटोपा पण दिले.
आम्ही नाही करीत.
हो.
तुम्ही करा.
नाही नाही, लवकर आटोपा, भूक लागली मला.
तुम्हाला भजे तुमच्या हाताने भजे
पालक तळले नाही का अजून? तळा पटकन, पालक हे झालं, पालक पुरे तळा.
आज झाली एक घंटा लागणार आहे.
मग रात्री जेवायचं का?
हो. नाही का सकाळी
सकाळचा नाश्ता.
त्या पुरी पडले ये.
गोल करा तुम्ही छोटा.
ये ये. काय पटपट कर तू कर. तू सांगले पप्पाला. छान लागतो का पुऱ्या? कमेंट मध्ये नक्की सांगा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला
विसरू नका. तुम्हाला आमच्या मळ्यातलं संध्याकाळचं वातावरण बघायचंय का? तर बघा तिकडे आमचं.
तुम्ही ये. माईकडे काढू का बोलू नका. आमच्या व्हिडिओला एक लाईक करा,
सबस्क्राईब करा,
शेअर करा
आणि कमेंट करायला विसरू नका.
बाय.